Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा संदेश घेऊन आलो आहोत. हा संदेश तुमचे पूर्ण आयुष्य बदलून टाकेल. तुम्हाला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. ते मिळण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि असेच दत्तगुरूंचे, श्रीपाद प्रभूंचे संदेश आणि अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री दत्तांच्या सोबत असलेले गाय आणि कुत्रे कसले प्रतीक आहेत? औदुंबर वृक्ष. दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्त तत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि ते चार कुत्रे म्हणजे चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. आणि दत्तप्रभूंच्या हातात झोळी असते. दत्तात्रेयांच्या खांद्याला एक झोळी असते. तिचा भावार्थ याप्रमाणे आहे. झोळी हे मधमाशाचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवितात, तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवितात. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. कमंडळू. कमंडळू आणि दंड या वस्तू संन्यासाच्या समवेत असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडळू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडळू हेच त्यांचे ऐहिक धन होय. त्रिशूल. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूल आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूल यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. याचे कारण म्हणजे शृंग वाजवायला दत्ताकडे मोकळा हात नाही. श्री गुरुदेव दत्त. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच हा नामघोष कमेंटमध्ये टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. या नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही सर्व संकटातून सहजपणे बाहेर पडाल आणि तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतील. म्हणून आवर्जून कमेंटमध्ये फक्त या नामाचा जयघोष करा आणि हा व्हिडिओ एका दत्त भक्ताला शेअर करा. तर आता जाणून घेऊया की प्रभूंच्या नामाने काय काय फायदे होतात, त्यांच्या नामस्मरणाचे महत्त्व काय. तर त्यांचे नाम घेताच प्रारब्धाची तीव्रता कमी होते.
समाधान मिळते. तुमचे घरातील वास्तू शुद्ध होते. प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते. घरात सात्विकता वाढते. संसारिक अडचणी कमी होतात. प्रेमभाव निर्माण होतो. घरात भगवंताचा वास राहतो. काळजी मिटते, भीती जाते. संकटाला सामोरे जाता येते. स्वभावात बदल होतो. आपल्या गरजा कमी होतात. आपल्या सद्गुणात जलद गतीने वृद्धी होते. सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या साधनेमध्ये सतत आपल्या मस्तकी असतो. अखंड अनुसंधानानंतर भगवंताची भेट होते. जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा तेव्हा नामस्मरण करा. कोठे आहात, कसे आहात याचा अजिबात विचार करू नका. 2 ते 4 वेळा नाम घेऊन विसरलात तरी काही हरकत नाही. पुन्हा जेव्हा आठवण होईल तेव्हा पुन्हा नामस्मरण करत राहा. संख्या महत्वाची नाही, तर नाम घेणे महत्वाचे आहे. लक्षात घ्या, थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, तसेच आहे. हे हळूहळू संख्या वाढत जाईल आणि गरज पडेल तेव्हा हेच नाम तुमच्या उपयोगाला येईल. अगदी मागणी न करता देखील तुमच्या मदतीला धावून येतील. म्हणून प्रभूंचं नाम घेत राहा. सुरुवातीला 5 ते 10 वेळा नामस्मरण झाले तरी हरकत नाही. निराश होऊ नका. उलट आनंद म्हणा की काही नाही त्यापेक्षा किमान 10 वेळा तरी तुम्ही नाम घेतले. पुढील वेळेस जास्त नाम घेण्याचा निश्चय करा. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतका देईल की तुमच्याकडे मागायला काहीही उरणार नाही. संत तुकारामांनी सहज लिहिता लिहिता किती छान लिहून ठेवलंय बघा. बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे. शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल. शब्दाचे हे जंगल, जागृत राहावं. जिभेवरी ताबा, सर्व सुखदाता. पाणी वाणी नाणी नासू नये. वेळ कोणतीही येवो, मन विचलित होऊ न देता परिस्थितीचा सामना करायला हवा. परिस्थिती कायम राहत नाही. वाईटानंतर चांगले दिवस येतात. जीवनात सतत लाभच होईल असे नाही, काही वेळा नुकसानही होईल.
चांगल्या दिवसात उन्मत्त होऊ नये, वाईट दिवसात खचून जाऊ नये. हरामाच्या पैशातून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाने पोट भरावे. श्रीमंत होण्यासाठी तुमच्या मुलांना शिकवू नका, तर त्यांना आनंदी राहण्यासाठी शिकवा, ज्यामुळे मोठे झाल्यावर त्यांना वस्तूचं महत्त्व आणि मूल्य कळेल, किंमत नाही. तुमचं जीवन तुम्ही तुमचं औषध समजून घ्या, नाहीतर औषधच तुम्हाला जेवण म्हणून घ्यावं लागेल. जी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते ती तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही, कारण तुम्हाला सोडून जाण्याची 100 जरी कारणं असली तरीही त्या व्यक्तीला एकच कारण असं सापडेल की ज्यामुळे ती व्यक्ती तुम्हाला सोडून जाणार नाही. मानव असणं आणि मानवता असणं यामध्ये खूप फरक आहे. ज्यावेळी तुमचा जन्म होतो त्यावेळी तुमच्यावर प्रेम केलं जातं आणि ज्यावेळी तुम्ही मृत व्हाल त्यावेळीही तुमच्यावर प्रेम केलं जाईल. मधील काळात तुम्हाला असंच चालवून घ्यावं लागेल. तुम्हाला वेगात चालायचं असेल तर एकटं चाला, पण दूरवर चालत जावे लागणार असेल तर एकत्र चाला. जगातील सर्वात चांगले 6 डॉक्टर. प्रथम सूर्यप्रकाश, दुसरं विश्रांती, तिसरं व्यायाम, चौथं योग्य आहार, पाचवं आत्मविश्वास आणि सहावं मित्र. आयुष्याच्या सगळ्या टप्प्यावर यांना सांभाळा आणि आरोग्यदायी जीवन जगा. जेव्हा तुम्ही चंद्र पाहता त्यावेळी तुम्ही देवाचं सौंदर्य पाहता. जेव्हा तुम्ही सूर्य पाहता त्यावेळी तुम्ही देवाचं सामर्थ्य पाहता. ज्यावेळी तुम्ही आरसा पाहता त्यावेळी तुम्ही परमेश्वराची सर्वोत्कृष्ट निर्मिती पाहता. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. आपण सगळेजण प्रवासी आहोत. आपला अंतिम मुक्काम आधीच ठरलेला आहे. जीवन ही एक सहल समजून आनंद घ्या. समस्यांशी कसे लढायचे ते पाहूया. लग्नानंतर मुलगी घरी परतली. वडिलांकडे तक्रार करू लागली. ती म्हणाली, ती जीवनाचा हा संघर्ष सहन करू शकणार नाही. वडील शांतपणे ऐकत होते. वडील व्यवसायाने स्वयंपाकी होते. त्यांनी मुलीला स्वयंपाकघरात आणले आणि पाण्याने भरलेली 3 भांडी उच्च आचेवर ठेवली. तिन्ही भांड्यांमध्ये पाणी उकळू लागल्यावर त्याने एका भांड्यात बटाटे, दुसऱ्या भांड्यात अंडी आणि तिसऱ्यामध्ये कॉफी बीन्स ठेवले. एकही शब्द न बोलता तो शांतपणे आपल्या मुलीचे बोलणे ऐकत होता. मुलगी चिडली. मला समजत नव्हते की माझे वडील काय करत आहे. ती तिच्या तक्रारी मांडत आहे आणि ते गप्प आहेत.
20 मिनिटांनंतर वडिलांनी सर्व बर्नर बंद केले. बटाटे, अंडी आणि कॉफी काढली आणि कपमध्ये ठेवली. चिडलेल्या मुलीकडे वळून विचारले, काय पाहतेस? मुलगी स्पष्टपणे म्हणाली, बटाटे, अंडी आणि कॉफी, अजून काय? वडिलांनी समजावले, बघा, जो बटाटा पूर्वी इतका कडक दिसत होता तो उकळत्या पाण्यात इतका कमजोर झाला आहे. अंड्याने शक्य तितक्या लांब बाहेरील कवचापासून आतल्या भागाचे संरक्षण करणे चालू ठेवले, जोपर्यंत ते आतूनही कठीण होत नाही. आणि कॉफी पहा, त्याने उकळत्या पाण्याची जागा घेतली आहे. वडील म्हणाले, मान्य करा, तुमच्या समस्या उकळत्या पाण्याच्या आहेत. आता तुम्हीच ठरवा, तुमचे वागणे कसे असेल, बटाट्यासारखे की कॉफीसारखे?